जालना महानगरपालिका निवडणूक शहरात येणाऱ्या सर्व महामार्गावर चेकपोस्टद्वारे नाकाबंदी, चेकपोस्टवर इन कॅमेरा गाड्यांची तपासणी. जालना महानगरपालिकेच्या निवड आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं कंबर कसली असून शहरात येणाऱ्या अवैध पैशांच्या व्यवहारावर आणि संशयास्पद हालचालींवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहराला जोडणाऱ्या सर्व प्रमुख महामार्गावर कडक नाकाबंदी करण्यात आली आहे. शहरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक वाहनांची, विशेषतः कारची इन कॅमेरा कसून तपासणी केली जाते. शहरात येणाऱ्या प्रमुख मार्गांवर तपासणी नाके लावण्यात आले आहेत. निवडणूक पारदर्शक आणि निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी शहराच्या मुख्य सहा दिशांना चेकपोस्ट तैनात करण्यात आले आहेत, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर रोड टोल नाक्याजवळ विशेष तपासणी पथक, अंबड रोड, मंठा रोड, सिंदखेड राजा रोड, देऊळगाव राजा रोड, भोकरदन रोडवर चेकपोस्ट लावण्यात आले आहेत. या मोहिमेसाठी केवळ पोलीसच नव्हे तर महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची निवडणूक आयोगाच्या वतीनं नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक चेकपोस्टवर जालना पोलीस दलाचे कर्मचारी चोवीस तास तैनात असून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनांवर बारीक लक्ष ठेवलं जात आहे. निवडणुकीच्या काळात मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम किंवा भेटवस्तूंची वाहतूक होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी पथकाकडून वाहनाची डिक्की आणि आतील भागांची तपासणी केली जाते. या संपूर्ण प्रक्रियेचं चित्रीकरण केले जात असून संशयास्पद आढळल्यास कडक कारवाई करण्याचे संकेत प्रशासनानं दिले आहेत.